सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मोसंबी उत्पादक शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बागेला आता पाणी चालू केलेलं आहे आणि काल परवापासून मोसंबीला पाणी दिल्यानंतर पहिली फवारणी कोणती करायची याबद्दल खूप कॉल आणि मॅसेज येत आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भातील आपण हा व्हिडिओ बनवत आहे की मोसंबीला पहिलं पाणी दिल्यापासून आपण किती दिवसापर्यंत फवारणी करू शकतो आणि कोणतं आपण औषधं यासाठी वापरू शकतो याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी हरी लगाने, समाधानी शेतकरी आपल्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाणी देण्या पाणी दिल्यानंतर दोन स्लॉटमध्ये आपल्याला फवारण्या करणं गरजेचं आहे. यामध्ये पाणी दिल्यापासून पहिला दिवस ते आठ दिवस यामध्ये आपल्याला एक फवारणी करायची आहे आणि पाणी दिल्यापासून नऊ दिवस ते सोळा दिवस अशा दुसऱ्या स्लॉटमध्ये आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे. म्हणजे मित्रांनो, मोसंबीला पाणी दिल्यापासून पहिल्या पंधरवाड्यामध्ये आपल्याला जवळपास दोन फवारण्या घ्यायच्या आहे. तर यामध्ये पहिली फवारणी आपल्याला कोणती घ्यायची आहे याबद्दल आता सविस्तर जाणून घेऊ. मित्रांनो, तत्पूर्वी सांगतो की आपण जर आपल्या मोसंबीच्या बागेला पहिलं पाणी दिलं असेल किंवा पाणी चालू करून आठ दिवस झाले असतील तर आपल्याला ही फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्यापूर्वी आपण आपल्या मोसंबीच्या बागेला पाण्यासोबत खत बेसल डोस देणं गरजेचं आहे. मित्रांनो, पहिल्यांदा आपण आपल्या मोसंबीच्या बागेला बेसल डोस भरून घेणं गरजेचं आहे. ज्या शेतकरी बांधवांनी कामाच्या गडबडीत जर आपल्या मोसंबीच्या बागेला बेसल डोस भरला नसेल तर त्यांनी पहिल्यांदा पहिल्या आठवड्यामध्ये बेसल डोस भरणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता मूळ मुद्द्यावर येऊ, विषय सुरू करू. मित्रांनो, पहिली फवारणी करत असताना आपल्याला पहिलं पाणी ते आठ दिवस म्हणजे पाणी पहिलं पाणी दिल्यापासून आठ दिवसापर्यंत आपण कोणती फवारणी करणं गरजेचं आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला एक क्लोरोपायरीफॉस वीस टक्के हे कीटकनाशक आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर यासोबत आपल्याला कार्बेनाझेप प्लस मॅन्कोझेप हे एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. मित्रांनो, यासोबत आपल्याला एक स्टिकर घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता सविस्तर या औषधाचं फॉर्म्युलेशन आणि याचं कार्य काय आहे हे आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, यामध्ये आपण कीटकनाशक पहिली फवारणी घेत असताना या ठिकाणी आपण क्लोरोपायरीफॉस वीस टक्के हे अगदी साधं आपल्याला कीटकनाशक घेणं गरजेचं आहे, कारण आपल्या मोसंबीच्या बागेवर कोणताही हेवी अटॅक नाही. मोसंब्याला पहिलं पाणी दिल्यानंतर मोसंबीची पानं नंतर त्याला नोटी येणार आहे, परंतु पहिल्या आठ दिवसामध्ये आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये पानगळती जी झालेली आहे ती तशीच राहणार आहे, कारण पहिल्या आठ दिवसामध्ये पाणी दिल्यानंतर मोसंबीला काही विशेष फरक पडत नाही. त्यामुळे आपल्याला साधं कीटकनाशक या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, क्लोरोपायरीफॉस वीस टक्के हे आपल्याला पर लिटर एक ते दीड एम एल याप्रमाणे घ्यायचं आहे मित्रांनो. आणि क्लोरोपायरीफॉस आपल्याला उपलब्ध नसेल किंवा भेटत नसेल तर या ठिकाणी आपल्याला रोगरसुद्धा चालेल. मित्रांनो, ही कीटकनाशक आपल्याला फक्त झाडावर जर काही मुंग्या असतील तर त्या मारण्यासाठी किंवा त्या हटवण्यासाठी आणि बाकीचं काही साधारण अटॅक असेल, मग काळा मावा असेल तर त्यासाठी आपल्याला हे उपयोगी होणार आहे. मित्रांनो, पहिली फवारणी आपल्याला आपल्या झाडाला निर्जंतुक करण्यासाठी या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपला पहिला फोकस हा बुरशीनाशकावर असणार आहे. मित्रांनो, आता या क्लोरोपायरीफॉस किंवा रोगरसोबत आपल्याला कार्बनडाझाईप प्लस मॅनकोझेप असलेलं यू पी एल कंपनीचं साप किंवा मित्रांनो कोणत्याही कंपनीचं हे कंटेनर असलेलं आपण एक बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता हेच बुरशीनाशक आपल्याला घेणं का गरजेचं आहे त्याबद्दल जाणून घेऊ. तर मित्रांनो, हे बुरशीनाशक एक स्प्रॉड बेक्ट्रम बुरशीनाशक आहे. म्हणजे मित्रांनो, हे अनेक बुरशीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रभावी आहे मित्रांनो, आणि हे स्पर्शजन्य आहे सुद्धा आहे आणि आंतरप्रभावी सुद्धा आहे. मित्रांनो, मॅनकोझेप प्लस कार्बनडाझाईम हे बुरशीनाशक आपण जर वापरलं तर आपल्या झाडावर जे लीफ स्पॉट असतो तो सुद्धा बऱ्यापैकी नाहीसा होतो. त्याचबरोबर आपल्या झाडाला जर मेहनत करते वेळेस काही ट्रॅक्टर खरचटला असेल किंवा काही जखम झाली असेल तर ती जखमसुद्धा बरी करण्याचं काम या ठिकाणी हे आपल्याला साफ करताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि या द्रावणासोबत आपल्याला एक सिलिकॉन स्टिकर शून्य पॉईंट पाच एम एल याप्रमाणे घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता ही द्रावण ही फवारणी करत असताना जर तुम्ही पाणी दिल्याच्या पंधरा दिवस अव्वल जर एखादी फवारणी बुरशीनाशक केली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये फवारणी पहिली फवारणी स्किप केली किंवा टाळली तरी चालेल, परंतु जर आपल्याला पहिलं पाणी दिल्यापासून एक महिन्यापूर्वी जर आपण फवारणी केलेली असेल तर या ठिकाणी आपल्याला पहिली फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण पाणी दिल्यानंतर आपल्या मोसंबीची प्रोसेस ही चालू झालेली आहे मित्रांनो, आणि या प्रोसेस चालू होण्याच्या पूर्वी आपल्याला आपल्या मोसंबीची झाडं ही निर्जंतुक करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला पहिली फवारणी ही झाडावर जी बुरशी असते, ज्या काड्या असतात त्या मारण्यासाठीच आपल्याला घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता ही फवारणी आपण पहिलं पाणी दिल्यापासून आठ दिवसापर्यंत घेऊ शकतो किंवा आपल्याला जर पहिलं पाणी देणं बाकी असेल तर दोन दिवस अव्वल पाणी देण्याच्या दोन दिवस पहिलेसुद्धा आपण ही फवारणी करू शकतो. यानंतर मित्रांनो, आता यामध्ये क्लोरोपायरीफॉसचा प्रभाव आपल्याला दहा ते बारा दिवस पाहायला मिळतो. त्या ठिकाणी बुरशीनाशक जे आपण साप घेणार आहोत त्याचासुद्धा आपल्याला दहा ते बारा दिवस त्या ठिकाणी प्रभाव पाहायला मिळतो. म्हणजे मित्रांनो, आपण फवारणी केल्यानंतर दहा ते बारा दिवस आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये त्या ठिकाणी बुरशी येणार नाही आहे. आणि मित्रांनो, साप हे बुरशीनाशक असं आहे जे प्रिव्हेंटिव्ह पण आहे आणि त्या ठिकाणी म्हणजे रोग असेल तर तो सुद्धा मारतं आणि येणारा रोग येणारी जी बुरशी आहे ती सुद्धा थांबवतं. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला कार्बेंडाझाईम जर आपण फवारणी केली तर दहा ते बारा दिवस आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये कोणताही कोणतीही बुरशी येणार नाही आणि पहिली फवारणी आपली ही ही आपल्याला बुरशीनाशकाची करणं गरजेचं आहे. म्हणजे याचा मुख्य रोल हा बुरशीनाशकाचा आहे. मित्रांनो, यानंतर आता दुसरी फवारणी आपल्याला कधी घेणं गरजेचं आहे तर त्या ठिकाणी आपल्याला मोसंबीला पहिलं पाणी दिल्यापासून नऊ दिवसापासून ते सोळा दिवसापर्यंत आपल्याला ही फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही फवारणी घेत असताना आपल्याला यामध्ये ॲक्ट्रा हे कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. ते आपल्याला पर लिटर एक ग्रॅम याप्रमाणे घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ॲक्ट्रा हे असं औषध कीटकनाशक आहे की जे आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये फ्लावरिंग स्टेजमध्ये काहीही अडचण आणत नाही आणि त्याचा काही विपरीत परिणाम आपल्या फ्लावरिंगवर पाहायला मिळत नाही. तुम्ही सिंजेंटा कंपनीचं घेऊ शकता, ज्यामध्ये थायमोक्झॉम पंचवीस टक्के आहे. हे कंटेनर असलेलं चांगल्या कंपनीचं कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये वापरायचं आहे. मित्रांनो, यासोबत आपल्याला एक बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आता नऊ दिवसापासून ते सोळा दिवसापर्यंत आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये डोळे फुगलेले आपल्याला पाहायला मिळतात, काही ठिकाणी फुलंसुद्धा दिसतात. त्यामुळे आपल्याला असं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे जे आपलं फ्लॉवरिंगसुद्धा रोखणार नाही आणि जी निघलेली फुलं आहे त्या फुलालासुद्धा हानी पोहोचणार नाही. तर मित्रांनो, हे बुरशीनाशक आहे रोको. मित्रांनो, थायफिनोडायझाईल मिथोयल हे एक बुरशीनाशक असं आहे की जे आपण फ्लॉवरिंग स्टेजमध्ये वापरू शकतो. मित्रांनो, या रोकोचा इतका चांगला रिझल्ट फ्लॉवरिंग स्टेजमध्ये पाहायला मिळत आहे. मित्रांनो, त्यामुळे आपल्याला सेकंड फवारणीमध्ये रोको हे बुरशीनाशक एक ते दीड ग्रॅम, तुम्ही दोन ग्रामपर्यंतसुद्धा घेऊ शकता. मित्रांनो, मी रोको कंपनीचं म्हणजे बायोस्टेट कंपनीचं नाव घेतलं, परंतु ते कंटेनर असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं एक बुरशी हे बुरशीनाशक वापरू शकता. मित्रांनो, हे बुरशीनाशक आंतरप्रवाही आहे मित्रांनो आणि याचा प्रभावी परिणाम आपण पाहिलेला आहे. त्यामुळे दुसऱ्या फवारणीमध्ये इतर कोणतंही बुरशीनाशक न घेता आपल्याला रोको हेच एक बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे बुरशीनाशकसुद्धा आपल्या मोसंबीच्या झाडामध्ये जर झाडाच्या पानावर जर लिप स्पॉट असतील किंवा काही बुरशी असेल तर तीसुद्धा व्यवस्थितपणे कंट्रोल करण्याचं काम करणार आहे. मित्रांनो, यासोबत आपल्याला फ्लॉवरिंग चांगली होण्यासाठी बोरॉन घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, सेकंड फवारणीमध्ये आपल्याला थायमोक्झाम एक ग्रॅम घेतल्यानंतर त्यानंतर रोको एक ते दीड, जास्तीत जास्त दोन ग्रॅमपर्यंत आपल्याला घेणं आहे. त्यानंतर आपल्याला यासोबत बोरॉनसुद्धा घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आपल्याला आपल्या झाडाला सर्वात जास्त गरज असते ती सूक्ष्मद्रव्याची, ते म्हणजे बोरॉन. मित्रांनो, आपल्याला बोरॉन वीस टक्के हे आपल्याला प्रति लिटर दोन ग्रॅम याप्रमाणे घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, यासोबत आपल्याला सिलिकॉन स्टिकरसुद्धा घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये पहिला पहिली फवारणी आणि दुसरी फवारणी घेऊ शकतो. मित्रांनो, पहिली फवारणी जर तुम्ही पहिली फवारणी करण्याच्या पहिले किंवा पाणी देण्याच्या पहिले जर पंधरा दिवस फवारणी करायला असेल तर पहिली फवारणी आपण स्किप करू शकतो. परंतु जर आपण पहिलं पाणी देण्याचे एक महिन्या अगोदर जर फवारणी करायला असेल तर या ठिकाणी आपल्याला पहिली आणि दुसरी फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, थोडक्यात ह्या दोन्हीही फवारण्या आपल्याला फ्लॉवरिंग चांगली निघण्यासाठी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये जर बुरशी असेल तर बुरशी घालवण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशा असणार आहे. त्यामुळे आणि मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, अनेक शेतकरी बांधवांना असाही प्रश्न पडला असेल, पहिली फवारणी झाल्यानंतर आपण दुसरी फवारणी क घेणं कधी गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक स्पष्ट मुद्दा सांगतो तुम्हाला की पहिली फवारणी ज्यामध्ये आपण क्लोरो किंवा रोगर घेणार आहोत, त्यासोबत आपण साप घेणार आहोत आणि त्यासोबत सिलिकॉन घेणार आहे सिलिकॉन स्टिकर घेणार आहोत. तर आपल्याला मित्रांनो जे क्लोरो किंवा रोगर याचा प्रभाव दहा ते बारा दिवस आपल्या बगीच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. जे साप बुरशीनाशक आहे ज्याचा प्रभावसुद्धा आपल्याला दहा ते बारा दिवस आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये दिसणार आहे. मित्रांनो, ही फवारणी समजा तुम्ही पाणी दिल्यापासून पाचव्या दिवशी जर केली तर त्या ठिकाणी जवळजवळ पंधरा ते सोळा दिवसापर्यंत या कीटकनाशकाचा आणि बुरशीनाशकाचा प्रभाव आपल्या बागेत राहणार आहे. त्यामुळे आपल्याला पहिली फवारणी केल्यापासून दहा ते बारा दिवसानंतर आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. आणि मित्रांनो, दुसरी फवारणी जर समजा उदाहरण सांगतो की जर समजा आपण पाणी दिल्यापासून पाचव्या दिवसा पाचव्या दिवशी जर पहिली फवारणी केली तर आपल्याला दुसरी फवारणी पंधराव्या सोळाव्या दिवशी किंवा सतराव्या दिवशी करायची आहे. मित्रांनो, दुसरी जी फवारणी आहे ज्यामध्ये आपण ॲक्ट्रा घेणार आहोत, रोको घेणार आहोत, बोरॉन घेणार आहोत आणि सिलिकॉन स्टिकर घेणार आहोत. तर मित्रांनो, दुसऱ्या फवारणीमधील जे ॲक्ट्रा आहे ते आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये जवळपास पंधरा दिवस काम करतं. दुसऱ्या फवारणीमध्ये आपण जे रोको घेणार आहोत ते जवळपास पंधरा दिवस आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये काम करतं. मित्रांनो, याचाच अर्थ असा होतो की आपण जर पाचव्या दिवशी जर पहिली फवारणी घेतली आणि दुसरी फ त्याचं दहा बारा दिवस काम चालतं आणि सतराव्या दिवशी जर आपण दुसरी फवारणी घेतली तर ते ते तिथून पुढं पंधरा दिवस ते काम चालतं. म्हणजे जवळपास या दोन दोन फवारणीमध्ये आपल्या मोसंबीच्या बागेला ज्या दिवशी आपण पाणी दिलं तिथून पुढं तीस दिवस आपल्या मोसंबीच्या बागेला बुरशीपासून कीटकापासून प्रोटेक्शन मिळणार आहे, प्रोटेक्शन मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपली फ्लॉवरिंग एकदम जबरदस्त आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि या फवारणीमुळे आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये वीस पंचवीस दिवसानंतर जी फ्लॉवरिंग दिसते आणि बारीक कुण्या दिसतात त्यावरसुद्धा आपल्याला मावा दिसणार नाही. त्यामुळे या दोन फवारण्या जर आपण केल्या तर त्या ठिकाणी आपल्या मोसंबीच्या बागामध्ये जबरदस्त फ्लॉवरिंग आपल्याला पाहायला मिळू शकते. मित्रांनो, खूप दिवसापासून व्हिडिओ बनवणं बनवणं झालं नाही, कामं चालू आहे, घरचीसुद्धा शेती आहे, शेतामध्ये सुद्धा माझीसुद्धा बाग आहे, त्या बागेमध्ये सुद्धा बेसल डोस त्या ठिकाणी टाकण्यासाठी आणि म मोसंबीची मेहनत करण्यासाठी खूप वेळ गेला, त्यामुळे माझा व्हिडिओ बनवणं झालं नाही. परंतु मित्रांनो, यापुढच्या काळामध्ये आपल्याला मोसंबीचे नियोजन करत असताना टप्प्याटप्प्यामध्ये जर तुमचे पहिलं आणि दुसऱ्या पाणी झाले असेल तर तिसऱ्या पाण्यापासून मित्रांनो आपल्याला पुढचे चार पाण्यापर्यंत आपल्या मोसंबीच्या बागेला ड्रीपमधून काही खतं औषधं सोडणं गरजेचं आहे, ज्यामध्ये आपल्या पांढऱ्या मुळ्या वाढणार आहे, आपल्या जमिनीमध्ये जीवाणूची संख्या वाढणार आहे, आपली फ्रूट सेटिंग ही चांगली होणार आहे. त्यामुळे आपल्याला तिसऱ्या पाण्यापासून काही मायक्रोन्यूट्रन आणि काही सूक्ष्मअन्नद्रव्य त्याचबरोबर काही इतर एलिमेंट आपल्या ठिबकमधून सोडणं गरजेचं आहे. त्यामुळे यापुढच्या काळामध्ये या दोन फवारण्या झाल्यानंतर आपण पुढचं नियोजनसाठी आपला व्हिडिओ बनवणार आहोत. मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपण जर एक मोसंबी उत्पादक शेतकरी असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओलासुद्धा एक लाईक करून ठेवा.